नमस्कार माता बंधू आणि भगिनीनो, मित्रांनो आणि भावांनो, तर विकास गावडे या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर मी आज आलतो बघा गांधीनगरला, कोल्हापूर जिल्ह्यातल्या गांधीनगर या सिटीत मटेरियल घेऊन आलतो. तर भुका लागल्या होत्या, तर आत्ता आलो मी जेवायला हॉटेल सिद्धीला इथं. तर इथं काय काय जेवण आहे, कसं जेवण आहे हे सगळं तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तो व्हिडिओ पे लगे रहो. हे आहेत बघा हॉटेल सिद्धीचे मालक. तर यांना आता सगळं रेट विचारूया. मग अंडाकरी ताट कसं आहे?
अंडाकरी शंभर रुपये.
अंडाकरी शंभर, मग चिकन दीडशे.
दीडशे.
म्हणजे अनलिमिटेड आहे ना का लिमिटेड?
लिमिटेड. तीन चपात्या, राईस.
तीन चपात्या, राईस, गिरवी रस्सा त्यांना अनलिमिटेड ना?
हां, चिकन थाळी. हो, अनलिमिटेड.
गिरवी रस्सा अनलिमिटेड आहे ना?
अंडा वाटी, तांबडा पांढरा रस्सा, कांदा लिंबू.
अनलिमिटेड येणार सगळं.
हां, ते आणलं.
हां, फक्त चपात्या तेवढ्या एक्स्ट्रा बसणार तुम्हाला पाहिजे सगळं.
चपात्या, चिकन चिकन प्लेट.
हां, मग दोन अंडाकरी लावा, अंडाकरी दोन ताट लावा. तर मित्रांनो, आम्ही दोन अंडाकरी ताटाची ऑर्डर दिल्या. त्यामध्ये येणार बघा तुम्हाला तीन चपाती, दोन अंडी, राईस तुम्हाला मिळणार, अनलिमिटेड रस्सा मिळणार, तांबडा रस्सा मिळणार, पांढरा रस्सा मिळणार, गिरवी तुम्हाला अनलिमिटेड मिळणार. आता आम्ही ऑर्डर दिल्या, बघूया आता जेवणाची चव कसं आहे, कशी आहे. तुम्हाला मित्रांनो सगळं सांगतो, तो व्हिडिओ पे लगे रहो. तर हे आले बघा मित्रांनो, आमचं ताट आलं आहे. तर बघा हे आहे अंडागिरीची प्लेट, गिरवी, ह्यो तांबडा रस्सा, ह्यो पांढरा रस्सा. आणि मित्रांनो ही आहे बघा गरमागरम चपाती आहे, गरमागरम आहे एकदम मऊ सुत चपाती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गरम आहे मित्रांनो, गार का नाही, ताजं जेवण मिळणार बघा इथं हॉटेल सिद्धीला. तर चव घेऊन सांगतो तुम्हाला. चालू केलं तर तुम्हाला गिरवीची चव सांगतो. गरम चपाती आहे त्यामध्ये भाजायला लागले, गिरवीसुद्धा गरम आहे, पण गिरवीची टेस्ट तर एक नंबर आहे. आता तुम्हाला मी पांढरा रस्सा पिऊन सांगतो, पांढरा रस्सा कसा आहे. पांढरा रस्सा सुद्धा मित्रांनो खरोखर सांगतो गरम आहे एकदम, आणि चव सुद्धा आहे. आणि आता तांबडा रस्सा पिऊन सांगतो, तांबडा रस्सा कसा आहे. पण मित्रांनो एकदम काय गरम नाही, कड तिखट नाही, एकदम काय सपक नाही, एक नंबर जेवण आहे. आणि चपात्या सुद्धा सांगतो मित्रांनो, गरमागरम चपात्या आहेत, एकदम ताजं जेवण मिळतंय. तर यात तुम्ही पण जेवायला. हम्म. तर मित्रांनो तो आहे बघा जिरा राईस आहे, जिरा राईस. आता तुम्हाला सांगतो, गिरवी घेतो आणि जिरा राईसची चव तुम्हाला सांगतो.
चुकलाय म्हणायचं. चालते ना, हा, चालते.
जिरा राईस सुद्धा टेस्टी आहे मित्रांनो, एक नंबर सुद्धा. खरोखर सांगतो, जिरा राईस सुद्धा एक नंबर टेस्टी आहे मित्रांनो खायला.
आता काही गावात जाणार मोठा.
तर बघा मित्रांनो, शंभर रुपये ताटामध्ये मस्तपैकी पोट भरून जेवण झालंय. तर मित्रांनो, शंभर रुपये ताटामध्ये मस्तपैकी जेवण झालंय गरगरीत. तीन चपाती, दोन अंडी, अनलिमिटेड रस्सा, गिरवी आणि राईस. जेवण शंभर रुपयामध्ये एक नंबर आहे बघा मित्रांनो. कधी पण आला तर भेट द्या गांधीनगर रोडला, गांधीनगर चिंचवड रोडला हॉटेल सिद्धी म्हणून सिद्धी म्हणून आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.